श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. मन्नाथः श्री जगन्नाथः मद्गुरुः श्री जगद्गुरुः मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या पंधराशे सतराव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी, गुरुवार दिनांक वीस जून दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग सहा या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, अनुक्रम क्रमांक एकशे सात, मुंबई, बैठक क्रमांक एकशे पंचेचाळीस, दिनांक पंधरा दोन एकोणीसशे ब्याण्णव या दिवशी परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींच्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचं पठण सुरू आहे. पुढील प्रश्न आहे, सृष्टीतील जिवंतपणा लक्षात कसा घ्यावा? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की सर्व सृष्टीमध्ये जिवंतपणा भरलेला आहे. सर्व गोष्टी सजीव आहेत, कोणतीही वस्तू निर्जीव नाही, हे ओळखण्याची दृष्टी पाहिजे. मानवी बुद्धीची जिवंतपणाची कल्पना अशी आहे की हातपाय हलवले, बोलले, श्वासोच्छवास चालला आहे म्हणजे जिवंतपणा, पण जमीन हलत नाही म्हणून ती मृत. परंतु प्रत्यक्षात तसे नाही. पृथ्वीच्या पोटात सतत हालचाल चालूच असते म्हणून भूकंप होतात. काही ठिकाणी अचानक ज्वालामुखी उद्भवतात. हे सर्व पृथ्वीच्या जिवंतपणाचे लक्षण आहे. वारा देखील जिवंत आहे. वाऱ्यांचे वादळ होते. वाऱ्याचा थंडगारपणा जाणवणे हा त्याच्या जिवंतपणाचं लक्षण आहे. आकाशातून सूर्यकिरणे पृथ्वीवर येतात. जर ती अंगावर जास्त घेतली तर चटका बसतो. हा सूर्यकिरणांचा जिवंतपणा आहे. पृथ्वीचा जिवंतपणा लक्षात घेण्यासाठी अजून एक दोन उदाहरण देतो. मोठमोठ्या पर्वतावरील दरडी अचानक कोसळतात. जमिनीच्या पापुद्र्याला एक संथ गती आहे. त्यांची जेव्हा एकमेकांशी टक्कर होते तेव्हा जमीन हादरते व भूकंप होतो. हा पृथ्वीचा जिवंतपणा आहे. पर्वतावरील दरडी कोसळणे हा त्या पर्वताचा जिवंतपणा आहे. आपण राहतो ते जम्बूद्वीप आहे, त्याचा कणन कण सारखा हलत आहे, पण संथ गतीमुळे हे लक्षात येत नाही. फक्त पावसाळ्यातच घरे कोसळतात व उन्हाळ्यात कोसळत नाही असे नाही. उन्हाळ्यातही वरील कारणामुळे घरे कोसळतात. वर्षानुवर्षे ह्या कटकटी चालू आहेत. ह्या मानवी शक्तीच्या पलीकडच्या गोष्टी आहेत.
पाण्यावर लाटा येणं हा पाण्याचा जिवंतपणा आहे. आपण जे जे अनुभव घेऊ शकतो व आपल्या इंद्रियांना ज्याचा जिवंतपणा जाणवतो त्यालाच आपण जिवंत मानतो. परंतु हे असे नाही. पृथ्वीवरील सर्व चराचर सृष्टीमध्ये प्रत्येक वस्तूमध्ये जिवंतपणा आहे. तो तुम्हाला ओळखता आला पाहिजे. दगडाला स्वतःहून जागेवरून हलता येत नाही म्हणून आपण त्याला निर्जीव मानतो. दगड लागला तर रक्त निघते, अधिक जोराने लागला तर रक्त बंबाळ होते. हा त्याचा जिवंतपणा आहे. ह्या पृथ्वीवर काहीच निर्जीव नाही. कोणत्याही वस्तू, दगड सुद्धा निर्जीव नाही. सर्व सजीव आहे. मानवाला ह्या सर्व गोष्टींचा शोध घेता आला नाही म्हणून त्यांचा जिवंतपणा आपण नाकारू शकत नाही. शिजवलेल्या अन्नाला देखील जिवंतपणा आहे. त्याला चव आहे, हा त्याचा जिवंतपणा आहे. अंगावर जे कपडे घालतो त्यामुळे बाहेरची थंडी वाजत नाही. खाणे पिणे हे सर्व जिवंतपणाचे लक्षण आहे. काही इलेक्ट्रिक बल्ब व नळ्या हात न लावता जातात, हा त्यांचा जिवंतपणा आहे. आदल्या दिवशी आणलेला बल्ब काही कारण नसताना जातो. आतील तारा का तुटतात हे लक्षात येत नाही. काही तारा इतक्या नाजूक असतात की जरा देखील धक्का सहन करू शकत नाहीत. कोण कोणाच्या स्पर्शाने जाईल हे सांगता येत नाही. प्रत्येक वेळेला यमच आले पाहिजेत असे नाही. कोणतीही वस्तू मृत नाही, सर्व जिवंतच आहे. तो जिवंतपणा लक्षात घ्या. श्री गुरुदेव दत्त. भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक एकशे पंचेचाळीस, दिनांक पंधरा दोन एकोणीसशे ब्याण्णव. परमपूज्य महाराजांनी जानेवारी एकोणीसशे ब्याण्णव मधील मुंबई वास्तव्यात भक्तांशी केलेले हितगुज. भाग एक. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तुम्ही सर्व मंडळी देवाला काही अर्पण करत असताना स्वतःचे काहीच त्याला देत नाही. तुम्ही त्याचेच घेऊन त्याला देत असता. तोच सर्व काही तुम्हाला देत असतो. सूर्याला अर्घ देत असताना नदीचेच पाणी वापरून अर्घ्य सोडत असता. ते पाणी तुम्ही काही स्वतःचं आणत नाही. तसेच तुम्ही परमेश्वराविषयीचा संशय काढून टाका. हल्ली कलियुगाचा हा महिमा आहे. तुम्हाला सोन्याचाच संशय येईल, पण दगडाचा कधी येणार नाही. दगडाची परीक्षा डोक्यावरून मारून कोणीही करत नाही, पण सोने मात्र गरम करून कापून तपासून पाहता. सांगितलेले वाया घालवू नका. बाकीचे जे आहे ते सर्व फोल आहे. संकटे ही सर्वांना येणारच. देव जरी भेटला तरी तुमच्यावर संकटे येतीलच. ही मानवाची स्थिती आहे. आम्ही सुद्धा त्यातच आहोत. यातून मीही सुटलो नाही तर तुम्ही कसे सुटाल? तुम्ही फक्त तो त्रास सहन करण्याची फक्त शक्ती मागायची.
आपल्याकडे अतिथीला देव मानतात. अतिथी हाही एक मनुष्यच असतो. मुळात मनुष्य हा देवरूप आहे. त्याचे अवगुण काढले तर तो सगुण म्हणजेच गुणसंपन्न होतो. अतिथी हे एक परमेश्वरी अवताराचे रूपच आहे. पूर्वीच्या काळी कोणीही दुसऱ्याच्या घरी स्वतः जात नसत. त्यामुळे त्या काळात कोणी असे आले की त्याला देवस्वरूप मानले जाई व आदर सत्कार केला जात असे. हल्लीही कोणी कोणाच्या घरी जात नाहीत. खरे पाहता आपल्या घरी चार माणसं आली गेली पाहिजेतच. माणसांच्या रूपाने वेगवेगळ्या शक्ती घरात प्रवेश करीत असतात, तर काही शक्ती त्यांच्याच बरोबर बाहेर निघून जातात. काहींच्या बरोबर सृष्ट शक्ती घरात प्रवेश करतात, तर काहींच्या बरोबर दुष्ट शक्तीच घराच्या बाहेर निघून जात असतात. या सर्व शक्ती अदृश्य रूपाने वावरत असतात. त्यामुळे आपल्याला या गोष्टींची कल्पना नसते. आमच्यासारख्या व्यक्ती घरात येणे हे शुभलक्षण आहे. आमच्याबरोबर कधीही दुष्ट शक्ती तुमच्या घरात प्रवेश करणार नाही हे पक्क लक्षात ठेवा. अदृश्य दुष्ट शक्ती घरात वास करीत असेल तर घरात अन्न पुरवठा बरोबर होणार नाही, पैसा बरोबर घरात येणार नाही, पैसे आले तर ते खर्चायला कमी पडतील, सतत भांडणे होत राहतील. हे सर्व टाळण्यासाठी सतत माणसं घरात आली गेली पाहिजेत. आलेल्या प्रत्येक व्यक्तीला काहीतरी देत जा. माणसांची ये जा झाल्याशिवाय ही शक्ती येत जात नाही. तुमचं वागणं व तशी कृतीही तुम्ही केली पाहिजे. निमित्ताने आले गेले पाहिजे. त्यासाठी आपण सत्यनारायण सारख्या पूजा करतो, त्यासाठी आले गेले पाहिजे. सत्यनारायण हा आपला असला तरी तो दुसऱ्यासाठी असतो. घरी आपण सर्वांना अगत्याने बोलवतो व त्यांचा सत्कारच करतो. अशा प्रकारे चार माणसं आपल्या घरात येऊ द्यात. हाच प्रकार व्यापारी लोकांच्या बाबतीत घडतो. त्यांच्या दुकानात माणसांचा खूप राबता असतो. अनेक माणसे येत व जात असतात, त्यामुळे दुष्ट व सृष्ट शक्तीही येत जात असतात. त्यांचा फायदा त्यांच्या धंद्यावर होत असतो. हे आपण जाणले पाहिजे व लक्षात ठेवले पाहिजे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, या हितगुजाच्या आशीर्वादाच्या पुढील भागाचे पठण उद्या सकाळी सहा वाजता. आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.